तर बघा, काय पत्रक आहे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने व्यवस्थापन व मुख्याध्यापक यांना मार्गदर्शन करण्याबाबत उपरोक्त विषय कळवण्यात येते की राज्यातील शिक्षक पदभरती करण्यासाठी पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार कार्यवाही करण्यात येत आहे. याकरता दिनांक 20 जानेवारी 2025 ते 20 फेब्रुवारी 2025 या कालावधीकरता पवित्र पोर्टल दुसऱ्या टप्प्याअंतर्गत शिक्षकांच्या रिक्त पदांची जाहिरात देण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. तथापि संच मान्यता बिंदुनामावली अद्ययावत नसल्याने किंवा अन्य कारणास्तव काही व्यवस्थापनांनी पोर्टलवर जाहिराती नोंदवली नसल्याचं निदर्शनास आलं आहे. तर जिल्ह्यातील अशा व्यवस्थापनांना भरतीच्या पुढील प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या स्तरावरून आवश्यक नियोजन करून सदर इच्छुक व्यवस्थापनाचे जाहिरातीविषयक कारवाई पूर्ण तयार करण्यात यावी. जिल्ह्याअंतर्गत जिल्ह्यातील संस्थेमध्ये शाळेमध्ये शिक्षक पदे रिक्त आहेत. त्याकरता 14 फेब्रुवारी 2025 रोजी मान्य श्री राजेश शिंदे, शिक्षण सहसंचालक, प्रशासन, अंदाज व नियोजन, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्राचे पुणे मार्गदर्शन करणार. तरी सर्वांनी 14 फेब्रुवारी 2025 दुपारी 3 वाजता जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था, श्रीनगर, नांदेड येथे उपस्थित राहायचं आहे. तसेच आपल्या संस्थेच्या बिंदू नामावली प्रलंबित असल्यास सोबतचा प्रस्ताव घेऊन यावा. या कार्यालयामार्फत बिंदू नामावली कॅम्पद्वारे तात्काळ माननीय सहाय्यक आयुक्त, मागासवर्गीय कक्ष, विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे अग्रेषित करण्यात येईल. तसेच ज्या मुख्याध्यापकांना परीक्षेसंबंधित कार्यालयीन आदेश असतील त्यांनी त्या आपल्या प्रतिनिधींना पाठवण्यात यावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.